माय इन बाई, मी काय म्हणतो, हे योगिताची आई अशा बसल्या कोण चुप शांत शांत? काही तब्येत गिब्येत नाही का माय बरोबर? आ, काऊन? काय सांगा? अहो बाय, इमान चाललं ना, पा किती जवळून चाललं. <laughs> अहो टाटा करा ना. अहो तोय काय सोयरे होत का ते चालले ती हा, टाटा करतो. आता आता चार इमान गेले, हे बाई निरा लहान लेकरासारखी टाटाच करते माय. अहो बाय हसतात ना आजूबाजूचे लोक, किती स्टँडर्ड लोक आहेत माय बाई. रत्नी हात खाली कर. अहो मोठ्या बाई का सोयरेच पाहिजेत काय? कोणी बी जाते. जा बापो जा, तुमचा प्रवास सुखाचा हो. <laughs> आपलं इमान एवढंच येईन बाई, मग एवढं मोठं लंबोच्या लंब याच्यात बसावं कसं हो माय बाई. म्हटलं येईन बाई, काय झालं, कोण बसल्या चुपच चुपच? हे रत्नी ना निरा लेकराहून लेकरू झाली बाई, जशी जसं तिला समजलं विमानात बसा लागते. मेल तर वाटते विमानाच्या पहिले हेच उडते का काय सांगा. हा, नाही जी इन बाई, काय नाही, तशीच बसली. <laughs> बसा ना. हे योगिता कुठे गेली? त्या काय सांगा बाई कुठे गेली. लय मोठा आहे ना माय airport हे. माय airport ST stand पेक्षा किती मोठं राहते इन बाई. नाही जी, तसं तसं माहित होतं मला लय मोठं राहते म्हणून, पण एवढं मोठं राहते हे नव्हतं माहिती. <laughs> आता ST स्टँडवर बी लहान एसट्या राहतात काय? हा किती चिकांच्या एसट्या असतात, तरी बी एवढं मोठं नसते. हे लयच मोठं आहे ना माय. ओ ती हॉटेल बी आहे. हो हॉटेल बी आहे म्हणलं, काही खाय की अशी भूक लागली असेल तर नाश्ता पाणी भेटते ना, चहा भेटते. रत्नी मुकी रायनो काय लिहिते इनीच्या देखता पोल खोलतो, समजत नाही तर मुकाट्यानं बसावा ना. मी म्हणतो जास्त बोलू नाही. <laughs> नाही म्हणजे <laughs> तुम्ही गेलता का काही विमानात बसून कुठे? नाही बाई, मी बी नाही गेली, माय पहिल्यांदाच चालली. हा आम्ही बी बाई पहिल्यांदाच चाललो. <laughs> अमाय देवकी बाई, हे इकडे इकडे, हे या या इकडे या. <laughs> माय तू ती जाऊन बसला का? मी इकडेच पाहून राहिली. अहो चला ना, त्या हॉटेलीत चहा पिऊन राहिले समजा ना. संग लहान झाला आता माय, माणसं माणसं घेऊन राहिले असतील चहा नाही मग बायाला का चहा पाहिजे नाही का म्हणा? नाही नाही, भला म्हणलं तर आली मग मी. चला चला समजा जणी, चला वा योगिताची आई, चला म्हणलं. येईन बाई शिटू तर तिथे आहे, चला. बाई मला काही चहाची गरज नाही तशी. आता बाई चहाची का गरज असते का? चला समजा जण चहा पिऊन राहिले तर तिथे घेतले ना ते चहाचे कप. चला चला, साजरा चहा असते म्हणतात ती airport वर. काय हो मला पोटाला मुळला चिऊन राहिला बाई. सांग बाई, पहिल्यांदा आले माई इनी संग, पण बाई आज मा पोटच बिघडलं बाई. हो बाई, मग येता येता तरी घरी परसाकडे गेली ना तरी अजून बाई मा पोटाला मुळला चिऊन राहिला बाई. सांग बाई आता कसं करावं? या इमानात बसल्यावर अजून ना माझी जीव वर खाली वर खाली भाव माय, ते असं हवेत उडीन तर माझी जीव मैकेन का हो? लयच पोट दुखून राहिलं बाई मा तो निरा. काय बाई घोरच झाला. ए योगिता कुठे गेली काय सांगा बाई व. ओ ती काही संडासले गिंडासले जायची सोय आहे का पाय तू बाई जराशी. लय पोटाने मुळला आला बाई.
म्हटलं येईन बाई, चला. काय झालं जी? काय नाही, काय नाही झालं. आता तुम्हाला कुठे सांगू, माझा घोर झाला हा बाई, पोटाले मुळला जेवून राहिला बाई, मला का भेव लागून राहिला काय सांगा या विमानाचा. सकून निघाले त्यापासून दोन खेप संडासले गेलती ना, आता तरी बी पोटाले मुळला जेवून राहिला बाई. आता येईल कसं सांगा माय, ह्या बाया हसतीन बाई मले. एक तर पहिल्यांदा चाललो माय याच्या संग, काय बाई घोरच झाला बाई. हे योगिता कुठे गेली काय सांगा माय. नाही जी, काही नाही झालं, बसा ना. ते बशासाठीच आहेत टाकेल्या खुर्च्या, बसा. अहो माय, बशासाठी आहे पण आपण कुठे ते राहिले आलो म्हणून एका जागी बसता. सकाळी या लागते का आम्हाला होती घेना पाहून. मी तर गेलती बाई तिकडून, लय मोठ्या पाय आहेत बाई. माहित आहे का माय बाई, ते असे कम्प्युटरच्या पुढे उभे आहेत बाई लोक जोतो आणि माय पटर पटर इंग्रजीत बोलतात बाई. बाया माहित आहेत का काय स्टँडर्ड आहेत माय, जशी मोकळे मोकळे जुल्फे त्याचे केस रंग लावले आहेत बाई केस आले न्यारे न्यारे, आपण टीव्हीत पाहतो तसं. बाया बाई फळ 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 इंग्रजी बोलतात म्हणलं येईन बाई. त्यातून नाही तर त्याचे कपडे आणि ते एक बाई मले म्हणे काय म्हणे काय सांगा बाई, मला विचारलं तिनं, मला ध्यानात नाही आलं. मग मी आम्ही तिला विचारलं how do you do, ती चाललीच गेली बाई त्यातून, उत्तर दिलंच नाही बाई तिनं मला. तिनं बी असंच काहीतरी म्हणलं होतं ना मला, मग मी बी म्हटलं how do you do, तर ती बोललीच नाही बाई.
आई.
हा काय रे रेणू?
आई, जरा आरामशीर बोला ना, किती जोरजोरात बोलून राहिला तुम्ही. airport वर ना आपण, घरी आहो का आपल्या?
सांग बाई, आता का फुसू फुसू बोलाव का? काय नाही मॅ, आम्ही का कोणाच्या घरात थोडी करून राहिलो, आपसा आपसात बोलून राहिलो बाई. आता सबन सोयरे एका जागी जमा झाले, एक साथ हिंडायला चालले तर जरसं होतेच बोलणं. आम्ही काही कल्ला हल्ला नाही करून राहिलो माय, असंच. कोण कोण काही म्हणलं का, बोललं गिल्लं का कोणी होती काही असं म्हणतात का जोरात बोललं का म्हणून?
आई, कुणी काही म्हणत असते का? पण पाहतात ना सगळेजण, तसंच तर अबूच पणा करून राहिले निरा.
ती सोड, तो बाबाचं चड्डीन बनीन आणलं का नाही तर आता तती जाऊन का ती भेटते का, आता ती भेटीन का काही इकत? हे शिटू तर म्हणे तर ती इकत गिकत काही भेटत नाही. हा आता कोई घेतो फाटल्या त्या माणसाच्या चड्ड्या घेते की अति घेत अति भेटते का आता?
हो, मी आणल्या, कल्ला करू नको, चड्डी बनीन चड्डी बनीन आणल्या म्हटलं ना. <laughs> काय म्हणते तब्येत मामीजी?
<laughs> आता काय बाबा सारा चांगलं चांगलं. तुमचे मोठे सासरे बी घेऊन राहिले का म्हणलं चहा? पाहिजा त्याले चहा नका घेऊ देऊ, चहा न भली त्याची ऍसिडिटी होते.
काय होते?
ऍसिडिटी घाटीशी येते ना त्याच्या दिनू, ऍसिडिटी.
असं असं ऍसिडिटी होते का? बरं बरं, मग त्यांना दूध देतो ना. ठीक आहे, तुम्ही सर्वजण घ्यायचा का चहा कोणाला? चला मग घ्यायचा असेल तर. अरे बापा रे, राजू म्हणे ते बरोबरच आहे, ऍसिडिटी बापा रे.
हो ना बाई, तेले ना भलकोसाच त्रास होते मग. ते ऍसिडिटी वाढली ना त्याची की मग काय ना उतरत नाही. हा बा घाटीशी येते लागे, जीव थरथर थरथर करते, लय त्रास आहे त्याले ऍसिडिटीचा. मोठ्या बाई, ऍसिडिटी. हो ना, मग तेच म्हणून राहील ना मी, ऍसिडिटी. कोणाला काय झालं बा आता? वक्तावर वक्तावर घोर नका करू माय बाई, कमी खा जरसं. माय बाई, मलेच म्हणतात का जसे? आता जर मी असं म्हटलं मला संडासला जावं लागते तर समजे जण हसतील. हो ती हाय तर नाही हाय संडासला जायची सोय काही. आता बाहेर जातो म्हणलं तर लय दूर जावं लागते माय बाई. कसं केलं माय, घोरच झाला बाई. मग आता हा ते इमानात काय सांगा अशीन तर संडास. वा वा, असं तशी लोक एवढ्या दिवसा दूरचा प्रवास करतात, रेल्वेत नसतात का संडास? रेल्वे इमानात असलं पाहिजे बाई. पण आता इमानात संडास असलं तर माय त्याच्यात संडास करावं तर कसं बसावं माय बाई?
अरे योगिताची आई.
हाजी, काय म्हणता?
काय झालं, असे कोण बसेला तुम्ही सुस्त सुस्त?
अहो मा पोटाले भल कसा मुळला येऊन राहिला बाई, मला वाटतं संडासलेच जा.
कसा घोर केला तुम्ही हा? आता ती काय सोय आहे, आपण तर काही आयुष्यात आलो नाही. लय मोठं आहे हे, काही लहान चुकलं नाही. जासान गिसान ते टाइम झाला इमानाचा, तो सुटून जाईन ना इमान आपल्या हातून. कसं करता घोर हा तुम्ही आता नसताच. बाबा जमत असेल तर थांबा जरा शिक. घरून जाऊन यायला काय झालं?
माय गेलती ना, दोन खेप गेली घरून निघता निघता, तरी बी ह्या बा संडासात गेले की संडास येत नाही, पण पोटाला भल कसा मुळला येऊन राहिला.
तिला घोर करता तुम्ही जाते तर ती. थांबा आता विचारू द्या मला योगिताले की होती काही आहे का सोय तर. बरी त्या विमानाचा टाइम झाला तर ते जा लागीन, नाहीतर विमान सुटलं तर का दुसरं विमान लवकर लागीन का मग? ते ठिकाणा जशी नाही रेल्वे सारखं, एक रेल्वे सुटली की दुसरी रेल्वे टाइम नसते का? टायमिंग नसतात काय? असं थोडी चालणार आहे. मागच्या ना जाऊ. थांबा बा, आता पाहू द्या मला योगिताला विचारून.
मी तुमच्याजवळ सर्वच तिकीट दिले हा.
हो हो, आहेत आहेत माझ्याकडे. तू बोलून घे सर्वांना, आता फ्लाईटचा टाइम झालेलाच आहे.
राजू, ह्या थैल्या कुठे ठेवू म्हणलं?
आत्या, त्या डोक्यावर खाली घेतल्या बॅगा खाली ठेव.
सांग हो माय, हे योगिताच तर म्हणे फलाट आली फलाट आली, चला चला चला. माय म्हणलं माय आता एवढ्याला दोन दोन थैल्या तू पुढे चालला आलता तो तीच राहिल्या तो मायनं घेतल्या दोन. लागे त्या शिटूच्या सासू जवळ आहे, ते शिटूचं पोरग लढून राहिलं एक तर सारा गोंधळ गोंधळ झाला. म्हणलं घे ना मा डोक्यावरचं घे बरं, लय ओझं होऊन राहिलं मला.
योगिता प्लीज जा जा, त्याच्या डोक्यावरची बॅग घे.
हा हो हो, आता माझ्याकडे द्या. अव वयवाली एवढीशी बॅग घेऊन असं तुला चालता नाही येऊन राहिलं. एवढ्या बोग्याच्या बोग्या काही उचलशील, राहू दे माझ्या डोक्यावर. कोणत्या फ्लाईटीत बसा लागते रे? चला म्हणा दाखवा म्हणा. तती काही नाही का कोणी कुली गेली नाही काय उचलेले वज? हा हे स्वतःच्या बॅगा स्वतःच घेऊन जायला लागतात काय? एवढ्याला तिकीट घेतलं हा, एवढा मोठा तामझाम, एवढं मोठं airport दिसते, फक्त एक कुली दिसत नाही. आम्ही का फुकट नाही म्हणतो का म्हणा? 10-15 रुपये देतोच ना. आत्या हळू हळू बोला. आत्या बॅगा न्यायला लागत नाहीत ना, इथे इथे ठेवून द्यायला लागतात ना बॅगा. त्या आपोआप ते लोक नेतात ना. हाय, मी म्हणो की नाही तेव की बाई तुम्हाला की एवढं मोठं हाय, एवढं मोठं तिकीट घेतात तर आपलं सामान आपल्याला थोडी उचलायला लावत असतील. असतीनच त्याचे लोक. राहू द्या, ठेवू द्या ती. माय बाई, नाव नाही टाकले हो सांग माय, मा बॅगेवर नाव नाही टाकले. मागच्या बारीनं गंगासागरला गेलती मी योगिता, तुला सांगतो, म्या मा थैलीवर बाई नाव टाकून दिलं बाई मोठं हो. मग त्या लक्झरीनं गेलतो माय, समजायच्या बॅगा एकातच असली एकसारखी तर का कुठे सामान काढू काढू पाहतो तो कोणतं मा कोणतं. मी आता बाई बॅगेवरच नाव टाकलं होतं बाई, या बारीनं टाकलोच नाही हो. मग आपली बॅग आपल्याजवळ आणतीन का बरोबर? नाही, मोठी आई, आत्या, बॅगा इथंच राहू द्या. अहो, हे बॅगा घ्या ना प्लीज.
हो, मोठी आई राहू दे तू. आत्या, तू बॅग बॅग खाली ठेव.
अरे काही होर नाही, मला काही वज होत नाही. वावरात जातो मी तर दोन दोन मैल डोक्यावर भरणं गुंड. मग आमच्या गावात पाणी असंच आहे, उन्हाळ्यात मारे दुष्काळ पडते, टँकर येते इन विन एक समजा गावाले काय काय सिंगल सिंगल वर पाणी भेटते त्याच्यात. मी तर सरकी कसं कसं नदीवर जातो, नदीहून पाणी आणतो म्हणतो, गुंडावर गुंड आणि त्याच्यावर भरणं. <laughs> मला वजं गिजं होत नाही, मला सवय आहे. राहू दे, राहू दे, तू काढ आपलं तिकिटाचं दाखवते, तिकीट काढलं ते आणि आपल्या विमानाजवळ चाल बरं. दडपण टाकलं तर ती बॅगा आपल्या टेन्शन नाही. ते काय रे फुकट पैसे गिसे घेते नाही तर तो जोडून राहू दे त्याले म्हणा, आमच्या बॅगा आम्हीच नेतो, तेवढे पैसे काटून द्या म्हणा आम्हाला, कमी करा म्हणा तेवढे पैसे तिकिटातून. आपण बॅगा नाही उचलू देऊ ना त्याले, आपल्या बॅगा आपणच उचलू.
आत्या, बॅगाचे पैसे काटले ते ना, ते बॅगा खाली ठेव, डोक्यावर नको घेऊ. आता सगळे लोक पाहतात ना.
देऊ का बाई, खाली ठेवा बॅगा, साजरा नाही लागत. हे का आपलं गाव आहे का airport होय ना? अगं माझे पायावर टाकली ना आता तुम्ही bag.
Sorry sorry Yogita, sorry. आता तुम्ही इथेच थांबा, बाकीचे कुठे आहेत?
येतात समजे. तू जाय तिकीट काढ, करते तिकिटाचं काय होय तर लागत्या लाईनीत. योगिता, हा असा ड्रेस घेतल्यापेक्षा त्या बाईसारखा ड्रेस घ्यावा लागत होता तुले. पाय, जीन्सचा पॅन्ट, टी शर्ट साजरा लागते, अंगी झाकेल राहते. याच्यात अंग नाही टाकत नाही, इकून तिकून तोंड दिसून राहिले सारे.
हो, आपण तिकडे गेल्यावर खरेदी करू आता दुसऱ्या टाइमले. आता फक्त शांत राहा. योगिता, पाहशील तिथे.
योगिता, तू आईले नेलतं का मग संडासले? त्या बाईले पोरसाकडे जायचं होतं ना, भलकोसा पोटाला मुळला जाय सांगतच ना पहिले. मग खोल्ल खोल्ल विचारलं तर मग सांगलं. गेलत्या का संडासले? आहे का आधी संडासाची सोय? मले दारी जायला लागते बिचारी, लघवीले जायला लागते का परी, मले संडासले नाही जायला लागत. एकच नंबर आहे. चालतं का माझ्या संग?
अरे का आता का ती संडास बाथरूमला आले का या बाया? योगिता, लवकर ने आणि लवकर आण. चला इकडे इकडे हजर राहा सगळेजण आता चेकिंगसाठी. इथून आपल्याला पुढे जावं लागते आत्या, विमानाजवळ जावं लागते ना विमानात बसायले.
बातच आली बातच. सांगजो ना आता ती कोणाले. हा, त्या ड्रायव्हरली चांगलं चालते. माई आते हाय म्हणा, थांब म्हणा जरसं. माय बाई, सवाऱ्या घात घेतल्याशिवाय कसं काय विमान उडवणार आहे तो? काही काही नियम आहे की नाही आहे? सांगू दिले माई आता खाली आहे म्हणा, थांबा म्हणा घंटाभर, त्याला बी कळते.
हा हो, ड्रायव्हर मामाच आहे.
मी आत्याच्या संग मी बी ड्रायव्हर्स म्हणायचो होय. बरं जा जा बा, मी ड्रायव्हरला सांगतो आणि कंडक्टरला सांगतो की विमान काही उडू नको, थांबा बाबा, आत्या लघवीला गेली. जाय लवकर ये, योगिता, चल लवकर लवकर ये आणि सर्वांना आण इकडे.
हो, आई कुठे आहे माझी? अहो योगिता, ते शिटूची सासून लागे तर याई संग संग येऊन राहिल्या त्या.
या बाया करतात गोंधळच. काय किती वेळचा दणाणून टाकलं airport की हे म्हणत असतील हे कुठचे नगिने आले हे.
चल ना मोठ्या वहिनी, लगीन जाऊन येऊ ना. अजून मग ते विमानात बसल्यावर काय सोय आहे काय नाही. आता जाऊन येऊ. हाय ना ती योगिताच्या आई संडासला गेलती ना, तर हाय ना ती संडास. आत्या हळू बोला ना प्लीज. चला चला आपण जाऊन येऊ चला. आई आई तुम्हाला जायचं आहे का? नाही बाय, मला नाही जावं लागत. अय योगिता, चला मोठ्या सासऱ्याला चालला असो म्हणा, लगील जाऊन घ्या, जा घ्यायचं असेल तर जाऊन घ्या म्हणा. मग अजून मग इमारत बसल्यावर तर ती का हाय सोय आणि काय नाही. हा तिला सांग लगवी गिगवी जाऊन या म्हणा.
मोठी आई, आरामशीर बोल नो. सॉरी, येस ओके. मोठी आई, आरामशीर बोल.
हो अतिच बसतो मी, बॅगा कुठे जात नाही आपल्या. जाय तू तिकिटाचं करून ये एकदाच. अतिच आम्ही हे समजा जणी गोया होतात ना अतिच आता. हो आता बाई बाई सांग या बाई संग गोले लोक समतेच्या समते कुकडे गेले व. अमाय, मला काय एकलेलं दिलं का सोडून होती? कोणत्या विमानात बसावं लागते बाय? अमाय, हे उडालं येतो नय. अमाय बाई हो. अमाय नाही नाही, हे नशील ना. मला का घेतल्याशिवाय जाणार आहे का राजू? बाई होती तर समजे इमानासारखेच दिसतात. लय दुरून आणलं एक तर त्या गाडीत बसून, तर ते तरी बरं होतं माय बाई. लोक लोक होते होते तर लय कमी आहेत माय बाई. आता माय हे मिलिटरीवाले होती काय नाही माय, मिलिटरीवाले तर नाहीत माय. हा ड्रायव्हर आहे वाटते बाई. हा याला विचारू का मग?
योगिता, आता दिसली का?
नाही ना.
ओ, सर्वजण आपण सोबत आलो होतो ना चेकिंगसाठी.
आत्या सोबतच होतं ना, काय माहिती कुठे गेल्या. कुकडे शोधू हो? काही मला ओळखीच नाही बाई होती तर काहीच नाही माय. पण काही कोणत्या इमानावर पाटी नाही माय की वाचाव. कुठे चाललो होतो पण आम्ही माय? लक्ष्मण रेषा, लक्ष्मण पूल काय माय बाई, नावच नाही येत माय. लवूनच होतं बाई काहीतरी हो. कोणतं गाव होतं काय सांगा माय आता. विचारा होतं कोणाला विचारा होतं इमान कोणती आहे म्हणून. या स्टँडवर लागलं का दुसऱ्या स्टँडवर आहे बापा? तिकडल्या पटलीवर असेल का नाही तर? आमच्या अकोल्यात आहे बाई नवीन बस स्टँड आणि जुनं बस स्टँड. काही काही एसट्या जुन्या बस स्टँडवर लागतात माय बाई. होतं तर नाही माय आजचं. हो ते आणलं गेले असतील, नाही तर नाही यायचं मग. हे तर नाही नाही दिसते, जुन्या याच्यावर गेले असतील माय बाई. काय बाई हे इमानाचं स्टँड बाई बोललं बिकटच आहे बाई. एसटीचं स्टँड बरं राहते बाई. हा, आत्या आत्या, अहो या आत्या इकडे.
आत्या, आत्या.
हा माय बाई राजू, किती शोधून राहिली मी तुम्हाला का रे? मी तर म्हणलं गेलो बाबा इमान उडालं, मी एकलीच राहिली खाली. मला सोडून चालली गेलते का रे?
नाही हो आत्या, काही बोलतो का तू? इकडे कुठे आली? हा, तू म्हटलं सोबत सोबत राह म्हणून.
अरे बाबा सांगत होती ना ती एक बाई ओळखीची दिसली.
आत्या, काही नको बोलू, इथं कोण आहे तुझ्या ओळखीचं? चल.
आणि तू माय लहान झाली तू मायची. हा तिने म्हणलं ना पाय हो मागावाची दिसते, याच्या संग बोलतो मी, तो लागे थांबली नाही, उलची लागे भरभर चालली गेली. मला लागे एकलीला सोडून दिलं म्हणलं तो मायनं. लहान झाली का तिची आता? दिसते बरं मला कुठे गेली रत्नी तर. हा काय काय नाही ठिकाणी असं सोडत असतात का आपल्या लोकांना?
चल आत्या चल, कुणीच नाही कुठे गेलं, सगळे आहेत, चल आता. काय आत्या, मी आता म्हटलं कुठे गेले तर कुठे शोधू तुले, असं फिरू नको आता, इकडे तिकडे फिरता नाही येते.
आम्ही काले फिरतो बापा, मस्त जीव पायाखालची जमीन सटकली, मी आनंद झालं. आता कुठे शोधू म्हणलं. आत्या चला. हो चल. का हो तो मायचं पोट बरोबर आहे? एक खेप विमान उडायच्या पहिले नाही तर जाऊन या म्हणा. अति ना काही संडासा गिंडासा सोय तर. हा त्याच्या पोटात मुळला येऊन राहिला त्या बाईच्या. बाई ह्या बाय मा बी असा जीव घाबरला, माय माय पोटात खालचं वरून वरचं खाली झालं बाय बाई. मा पोटाला मुळला आला आणि एखादा म्हणजे मग एकला मग बेहोश लागला बाई योगिता. मी आता म्हणलं माय मला दिलं सोडून तुम्ही चालले गेले. आता चालतं काय हे बाय बात येतो जसं पोटाला मुळला झाला. आत्या इथं इथं काही नाही, चला चला आतमध्ये बसू चला. अगं पुरी मग अंदर गेला आहे का अंदर काही सोय अति होशील ना. आत्या चला बरं तुम्ही.
बरोबर बस योगिताची आई.
बोललो का मामा सोबत? जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी. आता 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 उडते का उडते का? मी डोळे लावून घेतले, आता उड उड उडते उडते वाटते आहे ना.
<laughs> टाइम आहे अजून.
अ बाय ह्या इमानापासून दणकेप गेली मी. मी तिकडल्याच जो जात बापा राजू. काय बापा इमानावर पाट्या टाकायला पाहिजात ना, आपल्या एसटीवर कशा धडधड पाटी दिसते. हा अकोट ते तेल्हारा दर्यापूर मार्ग समज कसं पद्धतशीर लिहिलं असते. ही इमाना काही कामाची गट नाही बाई, बाई पाटी नाही ना गाठी नाही. हा काही येते ड्रायव्हर गिवरले काही म्हणायला लागत होतं, पाटी गिटी लावा लागत होती. हा मासारख्या बाईले ऐकू येते काय? दोन खेप गेली म्हणलं राजू होतून. मी आता म्हणलं बाई हुकलं इमान आता मला, आता कुठेच जाऊ म्हणलं मी.
आत्या चाल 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 तू चाल, पाट्या मग लावू आपण त्या विमानावर. पहिले चल आता, आता बोलू नको जास्त, चल <laughs> आता चल चुपचाप.
म्हणा म्हणा वा तुम्ही पुढे वा, एकाच गावाला जाणार आहे शेवटी, समते सवारी बसल्याशिवाय थोडी उडणार आहे ते. वा बापा वा वा पुढे वा. हो मला जर सांगू खदच लागते.
<laughs> आत्या
मी जाते समोर, तुम्ही या तुमच्या आत्याला घेऊन. बापरे काय आत्यानं घोर करणं लावला. अरे का गाई डोळे का लावले? इमान उडते ना, उडालं का? माया म्हणलं उडालं गिळालं तर बाई मुळे ते माझी घाई भरीन म्हणून मी लावूनच घेतले बाई डोळे. अरे देवा, एक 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 नगच आहे. <laughs> राहू दे डोळे लावलेलेच राहू दे. ते आत्या इकडे येते काय माहिती. माय बाई समजे जण येऊन बसले नाही, मी एकलीच राहील ती बापा खाली. योगिताची आई जप चालू आहे वाटते. हा चाल द्या चाल द्या. हा बरोबर आहे, संध्याकाळ झाली, मार जपायचा टाइम झाला तुमचा नाही? हो माय बरोबर आहे. सांग बरं बाई बाईचा नेम. हो बाई साजरा आहे माय, नेम नेम पाळायलाच पाहिजेत. चाल चाल योगिता, मै शीट कुठे होय माय, कुठे बसा लागते मला? या आत्या इकडे.
आत्या खाली राहिल्या होत्या का? म्हणजे मागे कशा काय राहिल्या होत्या?
अरे बापा वय वाली अरे वाली रस्त्यातली जवळ बा. काय म्हणून सांगू तुम्हाला, तुम्ही समजे जण आले बापा बरोबर बरोबर त्या तिकडून त्या ते ते तपासात आले ते असे काच लावलो तुम्हाला. आणि मी जरा शिकतो ती ना आप मा गावची एक बाई आहे तशीच बाई दिसली मला सन्या. मी काय म्हणू माय ओटी कशी काय आली होय, बेबी आहे तिचं नाव. मा घरातच घर आहे तिचं जागे. मी म्हणलं माय बेबी कशी दिसते म्हणून मी तिच्या संग बोलायला गेली तर ते नवाडीच होती माय कोणी. तर तेवढ्यात बापा तुम्ही लोक समजे चालले आले बरोबर, आणि मी एकलीच राहिली. मग काय सूचना मला कुठे जाऊन कुठे नाही. बापा उरलीच होती मी, काय सांगू. बरं झालं मा राजू आला, मा भाषाले मी दिसली म्हणून सांगा, नाही ती इमान उडाला असतो मी खालीच राहिली असती.
<laughs> आत्या बसून घे, इथं असं उभं राहिलेलं चालत नसते. आत्या बसून घे बरं, बाकीचे पॅसेंजर येतात. आत्या बस जागेवर.
हो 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 बापा, मग काय तर समजायलेच बसा लागते. बसा म्हणा बसा. मग काय मी इकडे वाली ते जवाई बाई ठरून राहिले ना रे, म्हणून सांगलं मी त्याले. बसा ना म्हणा बापा, तसं बी लय खाली आहे रे, काही जास्त सवाऱ्या नाहीत वाटते बापा आज.
हा हो, सवाऱ्या येतात, बस.
बरं तुही माय कुठे बसली?
चाल ना तू मागे चाल बरं आत्या.
उडालं का व?
आ बापरे, मामीजी नाही अजून उडालं नाही, वेळ आहे. तुम्ही तुमचा जॉब चालू ठेवा.